मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत दाभोळे वाटूळ ह्या स्टेट हायवेला सुंदर असा प्लॉट, तुमच्या बजेटमधला प्लॉट पाहण्यासाठी. तुम्ही एक सुंदरसा farmhouseसाठी प्लॉट, मोठा प्लॉट शोधत असाल तर नक्कीच आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनल नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे तुम्हाला या ठिकाणी सहजरित्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हा नऊ एकरचा समोरचा प्लॉट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. अतिशय स्वस्त दरात आजची आपली property state highway touch property तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आजचा जो तुम्ही स्टेट हायवे पाहत आहात, ह्या स्टेट हायवेला टच या ठिकाणी तुम्ही पाहिलात तर एक लाख रुपये, सव्वा लाख रुपये, दीड लाख रुपये, दोन लाख रुपये असा प्रति गुंठा दर ज्या ठिकाणी चालू आहे त्या स्टेट हायवे टच तुम्हाला एकरीमध्ये प्लॉट या ठिकाणी उपलब्ध झाला आहे. आजच्या या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती या ठिकाणी आपण घेणार आहोत. आजच्या आपल्या प्रॉपर्टीला या ठिकाणी तुम्हाला मोठाच्या मोठा फ्रंटेज या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला लाईट कनेक्शनही उपलब्ध आहे, म्हणजेच लाईट रस्ता हा या प्लॉटला उपलब्ध आहे. तसेच विहीर जर तुम्ही केला तर तुम्हाला या ठिकाणी चाळीस ते पन्नास फुटावर बारमाही पाणी हे लागणार आहे. मित्रांनो, आजच्या प्लॉटचा वापर तुम्ही हॉटेल, पेट्रोल पंप, ढाबा यासाठी करू शकता. उर्वरित जो प्लॉट उरणार आहे त्याचा वापर तुम्ही या ठिकाणी सुंदर असा farmhouse, या ठिकाणी आंबा काजूची बाग बनवण्यासाठीही करू शकता असा प्लॉट आहे. रिसॉर्ट तुम्ही या ठिकाणी बनवू शकता असा प्लॉट आहे. सध्या तळ कोकणात जाण्यासाठी सर्व पर्यटक असतील, सर्व चाकरमानी असतील, या दाभोळे वाटूल या स्टेट हायवेचा वापर या ठिकाणी करताना दिसतात. सध्या या रोडला भरपूर गाड्यांची वर्दळ असते, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी पेट्रोल पंपाचा विचार करत असाल तरीही पेट्रोल पंप घालू शकता, कारण आजूबाजूला कुठेही पेट्रोल पंप या रोडला सध्या तरी उपलब्ध नाही. तसेच हॉटेलही या ठिकाणी तुम्ही खोलू शकता, कारण हा मध्यभाग आहे. दोन्ही जर तुम्ही मुंबई गोवा हायवे आणि रत्नागिरी कोल्हापूर हायवेचा विचार केला तर हा जो चोवीस पंचवीस किलोमीटरचा जो हायवे आहे त्याचा मध्यभाग हा आजचा आपला प्लॉट आहे. त्याच्यामुळे तुम्ही या ठिकाणी हॉटेल किंवा ढाबाही खोलू शकता असा आजचा आपला प्लॉट आहे. तर मित्रांनो, अतिशय सुंदर लोकेशनला आजची आपली प्रॉपर्टी आली आहे आणि पूर्ण नऊ एकरची ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, काहीसा टेबल आणि काहीसा वरती सरकणारा म्हणजे टेकडी टाईपचा प्लॉट आहे. जी मधली तुम्ही टेकडी पाहत आहात ह्या प्रॉपर्टीची ही टेकडी आहे. तसेच खालचा जो लेवल भाग आहे तोही ह्या प्लॉटमध्ये ह्या ठिकाणी आहे, म्हणजेच टेबल आणि थोडा डोंगराळ भाग असा मिक्स असणारा प्लॉट आहे. तर काही भागात तुम्ही या ठिकाणी जो टेबल भाग आहे त्याचा तुम्ही व्यावसायिकदृष्ट्या वापर करू शकता आणि बाकीच्या प्लॉटचा तुम्ही या ठिकाणी सुंदर असा farmhouse बांधण्यासाठी त्याचा वापर करू शकता. पूर्ण प्युअर मातीचा प्लॉट आहे. या ठिकाणावर तुम्हाला जी पंचक्रोशीची बाजारपेठ आहे तीही जवळपास मिळणार आहे. तसेच गाव वस्तीही तुम्हाला या प्लॉटपासून शंभर ते दोनशे मीटरवर या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच वाडी वस्ती जवळ असणारा प्लॉट. तसेच लाईट कनेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. लाईटचा डीपीच आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणजेच लाईट आणि रस्ता, रस्त्याचा मोठाच्या मोठा फ्रंटेज तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे त्याचा वापर तुम्ही पेट्रोल पंप प्लस हॉटेलसाठी करू शकता. एवढा मोठा फ्रंटेज या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. स्वतंत्र पेट्रोल पंप आणि स्वतंत्र तरी तुम्ही हॉटेल खोललात आणि बाकीचा तुम्ही farmhouse साठी प्लॉट वापरलात तरीही त्याचा वापर करू शकता. एवढा मोठा फ्रंटेज आजच्या आपल्या प्लॉटला उपलब्ध झाला आहे. मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी टायटल क्लिअर म्हणजेच वर्ग एकची प्रॉपर्टी आहे, सिंगल ओनर प्रॉपर्टी आहे, स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी प्रॉपर्टी आहे. तर नक्कीच जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करा, कारण अशा सुंदर प्रॉपर्टीज आणि बजेटमधल्या प्रॉपर्टीज आमच्याकडे क्वचित येत असतात आणि त्या लवकरात लवकर सेलही होत असतात. आजच्या आपल्या प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी मालकांनी प्रति एकर फक्त सात लाख रुपये या ठिकाणी सांगितले आहे. म्हणजेच जे प्लॉट तुम्ही गाव वस्तीमध्ये घेता त्या रेटने तुम्हाला स्टेट हायवे टच या ठिकाणी व्यावसायिकदृष्ट्या याचा वापर कराल अशी प्रॉपर्टी मिळणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही गुंतवणूक करणार असाल तरी ह्या प्लॉटमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता, कारण रिसेल व्हॅल्यू या प्लॉटची दिवसेंदिवस वाढणार आहे. त्यामुळे तुम्ही गुंतवणुकीच्या दृष्टीने जरी प्लॉट शोधत असाल तरी ह्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. असा आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, टायटल क्लिअर असल्यामुळे तुम्हाला हा प्लॉट खरेदी करताना कुठल्याही प्रकारची कोणती अडचण येणार नाही आहे. लवकरात लवकर आठ ते दहा दिवसात ही शेतजमीन तुमच्या नावावर होऊ शकते. इतका सरळ आणि टायटल क्लिअर हा सातबारा आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून आपली व्हिजिट बुकिंग निश्चित करा. तसेच मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्र परिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर नवनवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी घर बसल्या सहजरित्या पाहता येतील आणि तसेच त्यांना आवडल्यास ते व्हिजिट करून आमच्याकडून परचेस करू शकतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही तुमच्यासाठी konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.